Ladki Bahin योजनेच्या कामकाजावरच बहिष्कार टाकण्याचा इशारा राज्य Tehsildar आणि Naib Tehsildar संघटनेनं दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी मागणीच या संघटनेनं राज्य सरकारकडे केली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्र्यांसह राज्याच्या मुख्य सचिवांना या संघटनेनं पत्र लिहिलेलं आहे. तहसीलदारांकडे महसुली कामांसह इतर कामांचा मोठा व्याप असल्याचं कारण यासाठी देण्यात आलेलं आहे.
आमच्याकडे ऑलरेडी खूप सारी कामे आहेत आणि हे काम जर करायचं म्हटलं तर ही अत्यंत महत्वाकांक्षी आणि महत्वाची योजना आहे. याला इम्प्लिमेंट करायला निश्चितच काम अडचण येऊ शकते आणि जर हेच काम करत बसले तर बाकीच्या ज्या योजना आहेत किंवा बाकीचे जे काम आहेत ते सफर होऊ शकतात तहसीलदारांकडे.
सचिवपद जे आहे ते त्यांनी संबंधित विभागाच्या तालुकास्तरीय अधिकाऱ्याला द्यावं, कारण त्यांची ऑलरेडी यंत्रणा ग्राउंड म्हणजे व्हिलेज लेवलपर्यंत आहेत, त्यामुळे त्या यंत्रणेमार्फत ती योजना राबवून घेणे जास्त संयुक्तिक होईल आणि जास्त सुलभ होईल.
Zee 24 taas.